Hey guys, welcome back to my channel. My name is Monica and I am vlogging today because I just love vlogging. So आज मी माझ्या साड्या दाखवणार आहे तुम्हाला. ह्या मी साड्या दिवाळीच्या आधी अशा काढून ठेवल्या होत्या. म्हणजे मी तर साडी कधी घालण्यात येतही नाही माझ्या. आणि या साड्यांचा आतमध्ये असा फंगस लागल्यासारखा असा वास येतो आणि खूप दिवस तशाच अशा फोल्ड करून ठेवल्यानंतर त्या साड्या खराब होतात, म्हणून मग मी त्या साड्या काढून ठेवल्या होत्या. खूप दिवस असंच हँगरला लटकवून ठेवल्या होत्या. तर मी आता ह्या साड्या ठेवून देते. तर मग मी एकदा असं तुमच्यासोबत शेअर करावं म्हणलं. नंतर लग्न झाल्याच्या नंतर तर साडी घेतलीच नाही मला, म्हणजे एखादी दुसरी साडी घेतली. तर ह्या लग्नाच्या वेळेसच्या साड्या आहेत आणि लग्नाच्या आधी काही घेतलेले आहेत. सो मी एक एक करून दाखवते तुम्हाला साड्या माझ्या. माझ्याकडे असं खूप collection नाही, म्हणजे की मी तुम्हाला साड्यांचं collection दाखवेल असं काही collection नाही आहे. फक्त ह्या थोड्याफार साड्या आहेत त्याच मी दाखवते तुम्हाला. सो मी आत्ताच ही साडी तुम्हाला दाखवली. ही लग्नाचा लग्नात जो शालू घालतात ना ती साडी, म्हणजे शालू नाही हा, पण साडी आहे. आणि नेक्स्ट ही साडी माझ्या एंगेजमेंटची साडी आहे. मला एंगेजमेंटला सासरच्या तिकडून ही साडी घेतली होती. आणि मी ही माझ्या एंगेजमेंटमध्ये फक्त वीस पंचवीस मिनिट तेवढाच वेळ घातलेली, त्यानंतर मी ही साडी घातलीच नाही. सो आणि हा शालू पण बघितला आहे कोणाच्या कोणाच्या लग्नात पण हा नवरीने घातलेला बघितलंय मी. हे पूर्ण अशी साडी आहे. हे इथे स्टोन आहेत असे. आणि हे ब्लाऊज तर कधीच घातलं नाही मी, कारण हे माझं सासरच्या तिकडूनच शिवलेलं आहे. त्यांनी कटोरी शिवलं होतं, पण मी हे कधीच घातलं नाही, नवीन असंच ठेवलेलं आहे. ह्यावर मी दुसरं घातलं होतं ब्लाऊज. सो नेक्स्ट आधी मी तुम्हाला माझ्या लग्नाच्या साड्या दाखवते. लग्नात कुठल्या कुठल्या साड्या मला घेतल्या होत्या. ही एक साडी आणि ही ही लग्नाची मेन लग्नाची साडी. पण मी लग्नामध्ये ही साडी खूप वेळ घातली नाही, थोडा वेळच घातली होती. आणि ही ही एक साडी जी ह्या साडीला लग्न काढायची साडी म्हणतात, म्हणजे लग्न काढ लग्नच काढायची असंच म्हणतात वाटतं. म्हणजे ज्यावेळेस नवरीला बोलवायला येतात सासरचे त्यावेळेस ही घेऊन आले होते. आणि ही पूर्ण अशी साडी आहे आणि छान आहे ही पण साडी. हे असे काठ आहेत आणि हे त्यावरचं ब्लाऊज आहे.
सो ही थर्ड साडी आणि फोर्थ ही साडी, ही आहे नऊवारी साडी. ही पण साडी खूप सुंदर आहे, नऊवारी साडी ही. पूर्ण लग्नामध्ये मी हीच साडी घातली होती. माझी दुसरी साडी रेड कलरची आहे, ती थोडा वेळ घातली होती फक्त. हा याचा पदर आहे आणि अशी पूर्ण प्लेन साडी. आणि ही साडी आहे माझी हळदीची साडी, ही पण खूप सुंदर आहे आणि एकदम नाजूक अशी साडी आहे ही. ही हे पूर्ण साडीवर असं work आहे हे वालं, आणि काठ असे आहेत साडीचे. आणि हा जो आहे तो पदर आहे, असा एकदम डार्क येलो कलर नाही, पण थोडासा डल कलर आहे येलोमध्येच. आणि हे त्यावरचं आहे ब्लाऊज. मी ब्लाऊज लग्नामध्ये खूप सिम्पल शिवलेले. आता पण असे जर एखादा ब्लाऊज शिवलं तर मी खूप सिम्पल ब्लाऊज आवडतात मला, असं फक्त एक पाठीमागं एक छोटीशी दोरी अशी आणि डिझाईन वगैरे अशी एवढं जास्त काही आवडत नाही मला, त्यामुळे मी कुठलेच असे डिझाईनवाले ब्लाऊज. या ज्या आत्ता दाखवल्यात मी तुम्हाला त्या होत्या माझ्या लग्नात घेतलेल्या साड्या, म्हणजे सासरकडून घेतात ना त्या साड्या ह्या होत्या. पाच साड्या आहेत. आणि आता मी दाखवते तुम्हाला एक एक अशा ज्या माझ्या माझ्या साड्या दाखवते. ही साडी आहे, ही पण खूप सुंदर आहे. ही मी तिकडेच घेतलेली, म्हणजे माझ्या माहेरी घेतलेली ही साडी रक्षाबंधनला. आणि या साडीचा हा पदर आहे, खूप सुंदर दिसते घातल्यानंतर. आणि मी शक्य होईल तेवढं या साड्यांमध्ये, खूप साड्या तर मी घातलेल्याच नाहीत, पण माझ्याकडे जर मी साडी घातलेली फोटो असेल तर मी साईडला फोटो पण ॲड करते. अशी आहे, खूप सुंदर आहे कलर याचा पण, असा फिरता कलरसारखा. आणि पदर हा असा आहे क्रीम कलर, म्हणजे पूर्ण असा साईडकडून पदर जो येतो पाठीमागपर्यंत तो असा आहे क्रीम कलर. आणि याचा ब्लाऊज, हे ब्लाऊज पण इनकम्प्लीटच आहे, हे शिवाय शिवलंच नाही मी. थोडंसं इथं चैन वगैरे राहिली, ह्याची चैन हुक काय असतं तिथं ते राहिलेलं, हे जे लेस आहेत ते वगैरे त्या निघालेले लेस, त्यामुळे हे पण ब्लाऊज कधीच घातलं नाही मी. सो नेक्स्ट ही साडी जे की माझ्या लग्नाच्या आधी घेतलेली, म्हणजे लग्नाच्या नंतर वगैरे घालायला येतील असं म्हणून ही साडी घेतली होती. ही पूर्ण साडी अशीच आहे, त्यामुळे पूर्ण साडी दाखवण्यात काही पॉईंटच नाही. हे काठ असे आहेत आणि पूर्ण याचा पण कलर खूप फ्रेश आहे. हे पूर्ण ऑल ओव्हर साडी, म्हणजे पूर्ण साडीमध्ये हे असे पॅच आहेत आणि अशी पातळ अशी साडी, खूप छान नाजूक अशी साडी. नेक्स्ट ही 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 पण लग्नाच्या आधीच घेतलेली, ही पण खूप सुंदर साडी आहे. पण हे जे मणी आहे ते साडी घातल्यानंतर खूप मणी गळतात, पण ही साडी मी कधीच आजपर्यंत एकदाही घातली नाही. सो पूर्ण साडी अशी आहे, म्हणजे हे असे टिकले आहेत त्यावर आणि असे पॅच आहेत हे पूर्ण साडीवर, आणि हे काठ आहेत आणि हे त्यावरचं ब्लाऊज आहे, हे असं असं डिझाईनचं आहे.
नेक्स्ट ही साडी, ही साडी आहे जी माझ्या दीदीने मला गडंगणामध्ये, गडंगण म्हणजे लग्नाच्या आधी करतात आमच्या इकडं, तेव्हा ही साडी घेतली होती. ही पण खूप सुंदर आहे, दोन कलरमध्ये, एक रेड असा आणि एक असा येलो कलर. हे असे पॅच आहेत आणि हे हाफ साडीमध्ये असे पॅच आहेत, म्हणजे हाफ साडी अशी एवढ्या साडीमध्ये, फुल साडीमध्ये हे पॅच आहेत. ही पण साडी खूप सुंदर आहे. आणि हा असा पदर आहे, हा रेड कलरचा असा पूर्ण पदर आहे आणि पदरवर पदरावर हे असे छोटे हे पॅच आहेत, फुलं आहेत. नेक्स्ट ही साडी, ही पण माझ्या लग्नाच्या आधीच घेतलेली. ही पूर्ण साडी अशी आहे, म्हणजे ह्या साडीचं सूत पण खूप छान आहे, हे असं सूत आहे आणि लग्नाच्या नंतर घालायला येतील म्हणून असं घेतात ना, ती तशी साडी घेतलेली ही. आणि हे पूर्ण साडीवर असं एवढा पॅच आहे आणि हे काठ आहे आणि याचा पदर पण सेमच आहे. हा पदर आहे मे बी, हां हा पदर आहे आणि हे यावरचं ब्लाऊज आहे. आणि ही साडी, ही साडी माझ्या नणंदनी नेसवलेली मला, म्हणजे आम्ही पहिल्यांदा ज्यावेळेस मी नवरी होते त्यावेळेस त्यांच्या इकडं गडंगण खाण्या गडंगणसाठीच गेलो होतो, तेव्हा त्यांनी ही साडी घेतली होती मला. ही उलटी साडी, ही अशी सरळ आहे, हे हे काठ आहेत आणि हे पूर्ण असे, एक मिनिट, हे जे फुलं आहेत ते पूर्ण असे इथंपर्यंत, पूर्ण साडी अशी अर्ध्यापर्यंत हे पूर्ण work आहे, असं थ्रेड work पूर्ण साडी. पण ही पण साडी खूप सुंदर आहे. माझ्याकडे दोन साड्या आहेत सेम कलरच्या ह्या, हे असं work आहे यावर. ही पण साडी मी एकदाच घातलेली आहे. हां एक मिनिट मी दाखवते. हां हे असं work आहे, पूर्ण साडीवर work आहे. आणि ही पण मी ज्यावेळेस त्यांच्याकडे गेले होते तेव्हाच ही साडी घातलेली आहे, त्यानंतर मी कधीच घातली नाही ही पण साडी. आणि त्यावरचं हे ब्लाऊज आहे. नेक्स्ट ही साडी, ही साडी पण माझ्या लग्नाच्या आधीच घेतलेली. लग्न झाल्यावर अशी नवीन नवरीला छान छान साड्या पाहिजेत घालायला म्हणून ही पण तेव्हाच घेतलेली. हा जो आहे तो पदर आहे, खूप नाजूक अशी सुंदर अशी साडी आहे. आणि हे जे आहेत हे कोयरी, हे पिकॉक अशी पूर्ण साडीवर आहेत आणि ह्या अशा टिकल्या पण पूर्ण साडीवर आहेत. आणि हे आहेत काठ साडीचे आणि हा पदर आहे आणि हे सिंपल असं ब्लाऊज आहे. ह्या साड्या फक्त जेवढ्या आहेत तेवढ्या मी दाखवते, माझ्याकडे एवढ्याच साड्या आहेत. सो नेक्स्ट ही साडी, ही साडी पण खूप सुंदर आहे, दोन कलरची आहे, म्हणजे पूर्ण अर्धी साडी ही अशी ब्लॅक कलरची आणि पदर हा पिंक कलरचा आहे आणि हे असे मोठे काठ आहेत आणि हे असे डिझाईन आहे त्यावर, हे पदर पदर असा येतो आणि हे त्याचं ब्लाऊज आहे. आणि ही साडी मला दिलेली आहे गिफ्ट म्हणून शैलूताईने, म्हणजे माझ्या बहिणीने, मोठ्या बहिणीने.
सो नेक्स्ट ही साडी, ही साडी पण पूर्ण अशी आहे, म्हणजे काठ अश- का- असे आहेत आणि हे मध्ये मध्ये हे असे पॅच आहेत. ही साडी घेतली होती मी पनवेल फेस्टिवलमध्ये, ज्यावेळेस आम्ही मुंबईला होतो त्यावेळेस ही साडी घेतली होती. खूप छान आहे ही पण, अशी कलर खूप सुंदर वाटला होता मला म्हणून घेतली होती ही साडी. आता हे फोटोमध्ये असं खूप पॅच असा मोठा दिसतोय, पण ही ड्राय क्लीनला द्यायची, त्यावेळेस हा निघून जाईल. आणि ही पण साडी खूप सुंदर आहे. मला खूप साड्या अशा गिफ्टमध्येच कोणी कोणी असं दिलेले आहेत, घरी एकही साडी घेतलेली नाही, कारण पूर्ण साडीला हे बॉर्डर आहे आणि या कलरची साडी आणि साडीवर असे हे पिकॉक आहेत आणि साडीचा पदर पण खूप सुंदर आहे. हा आहे साडीचा पदर, खूप सुंदर साडी ही पण. आणि हे या साडीवरचं ब्लाऊज आहे. ही एक साडी, ही पैठणी अशी टाईप अशी साडी आहे. मला एवढी साड्यांची माहिती नाही आहे जास्त. आणि याला हे गोंडे नंतर बसवून घेतलेले, ते पण मी नाही बसवून घेतले, हे दिदीच्या तिकडूनच बसवून घेतले. आणि ही अस्मीच्या लग्नात दिदीने घेतलेली साडी आहे, म्हणजे तिने आणि मी अशी दोघींमध्ये मिळून घेतलेली साडी ही. आणि याचे काठ पण खूप सुंदर आहेत आणि साडी खूप सुंदर आहे, म्हणजे अशी शायनिंग आहे साडीवर आणि खूप सुंदर आहे. मे बी ही शिवशाही पैठणी आहे ना, तिथून घेतलेली. आणि याचं ब्लाऊज पण दाखवते मी तुम्हाला. आणि पूर्ण साडीमध्ये हे जे फुलं आहेत ते असे फुलं आहेत. माझ्यासाठी हे सुद्धा खूप डिझाईन झाली असं ब्लाऊज आहे. सो हे त्याच या साडीवरचं ब्लाऊज आहे. सो ही एक साडी, खूप सुंदर साडी ही पण, ही मला कधीतरी घालायची साडी, म्हणजे माझी खूप इच्छा आहे ही साडी घालायची. सो ही माझ्या नणंदनी मला दिलेली गिफ्ट साडी ही. ही पूर्ण साडीमध्ये हे असे फुलं आहेत आणि सेम कलरचाच हा पदर आहे आणि हे त्याला असे गोंडे बसवलेले आहेत. ही पण साडी खूप सुंदर आहे. आणि नेक्स्ट ही साडी, ही माझ्या एंगेजमेंटमध्ये आधी ज्यावेळेस एंगेजमेंटच्या आधी जेव्हा साडी घालतात त्या ती साडी ही मी ही घातली होती मी. ही पण लग्नाच्या आधीच घेतलेली, म्हणजे खास एंगेजमेंटसाठी. आणि पूर्ण पदर हा असा आहे, म्हणजे काठ हे हा असा आहे आणि पिकॉक आहेत पूर्ण साडीवर. आणि जो वरचे वरचे काठ येतात ते असे छोटे काठ आहेत आणि खालचे काठ आहेत ते असे ब्रॉड आहेत आणि मे बी हा पदर आहे. सो ही एक साडी आणि त्यावरचं ॲज युजल हे ब्लाऊज खूप सिम्पल असं. सो नेक्स्ट ही साडी, ही जी साडी आहे ती इन्स्टावरून मागवलेली आहे. ही पण साडी गिफ्टमध्ये मिळालेली आहे, माझ्या डोहा जेवणाच्या वेळेस गिफ्ट दिलेली आहे. आणि ही पण साडी खूप सुंदर आहे, इन्स्टावरून मागवलेली. सो याचे काठ आणि हे खूप साडीला शायनिंग आहे खूप, जेव्हा असं लक्षात येईल असं साडी केल्यानंतर. हे मोठे असे ब्रॉड काठ आहेत, हे खालचे काठ आहेत आणि वरचे काठ हे असे छोटे आहेत. सो मी यावरचा ब्लाऊज दाखवते. आणि हे ब्लाऊज सगळ्यात माझं जास्त डिझायनिंगवालं designer ब्लाऊज जे असतं ना ते तसे.
हे जे असं डोरी डोरी केलेलं आहे ना, हे पहिलं माझं असं ब्लाऊज आहे जे की designer वालं असं केलेलं आहे. designer म्हणजे डिझाईन, थोडीफार डिझाईन जी केली ती आहे. आणि लाँग स्लीवचं बनवलेलं आहे मी आणि हे असे काठ लावलेले. सो येस, आणि ही एक साडी आहे, ही माझ्या बहिणीने केलेली आहे मला. खूप सुंदर अशी नाजूक, ही पण साडी मी कधीच घातली नाही. यातल्या खूप साड्या, साऱ्या साड्या मी घातल्याच नाहीत कधीच. ही पण त्यातली एक आहे जी मी घातली नाही कधीच. ही एक साडी, ही पण शिवशाही पैठणीवरून मग मागवलेली. आणि लग्नाच्या नंतर सहा सात वर्षामध्ये एक दोन तीनच साड्या मी अशा घेतलेल्या आहेत, म्हणजे मी घेतलेल्या साड्या दोन तीनच आहेत. त्यातलीच ही एक आहे जी लग्नाच्या नंतर मी घेतलेली साडी. मला खूप आवडली अशी, म्हणजे सिम्पल साडी होती, म्हणजे पूर्ण सिंगल कलर आहे आणि हे काठ असे आहेत पूर्ण साडीवर आणि छान आहे. ही पण साडी घातली नाही मी आणखीन. आणि ही साडी आहे, ही पण ड्राय क्लीनला द्यायची. ही पण ही साडी माझ्या आईची आहे. ही पण खूप सुंदर आहे, सूत इतकं मऊ आहे याचं. आणि कलर हा फोनमध्ये कॅमेऱ्यामध्ये वेगळा दिसतोय, पण इथं कलर इतकं सुंदर आहे, असा ग्रीन नाही, बॉटल ग्रीन असा वेगळाच. आणि ही ही पण साडी चमकती अशी आणि खूप मऊ, एकदम अशी मऊ साडी आहे. ही पण माझ्या आईने मला दिलेली आहे. ही एक साडी मला दिवाळीला गेल्यानंतर माझ्या भावाने घेतलेली साडी ही. ही साडी मे बी हा पदर आहे आणि पूर्ण बॉर्डर अशी मोठी मोठी बॉर्डर अशी दिसते आणि वरची बॉर्डर आहे ती अशी छोटी आहे, अशी पूर्ण साडी. हे जे गोंडे आहे ते ऑलरेडी हे जाळीचं असं बनवलेलं होतं साडीला. आणि हां, हा पदर आहे आणि पूर्ण साडी अशी खूप मस्त आहे ही पण साडी. आता मी खूप खूप फास्ट फास्ट साड्या दाखवते, नाहीतर काही लोक म्हणतील मला काय सगळ्या साड्या दाखवत बसली. हां, ही साडी मला माझ्या भाऊजींनी घेतलेली, म्हणजे दीदी आणि भाऊजींनी घेतलेली. ही लग्नाच्या खूप वर्ष आधी घेतली होती, माझं लग्न व्हायच्या खूप वर्ष आधी, म्हणजे मी ट्वेल्थला वगैरे होते त्यावेळेस ही माझ्या भाऊजींनी आणि दीदींनी साडी घेतलेली. हा रेड कलरचा सुंदर असा पदर आहे आणि ही क्रीम कलरची साडी आहे. आणि हे असं अर्धी साडी अशी आहे आणि अर्धी क्रीम कलरची साडी आहे. आणि हे असे टिकल्या चिटकवलेले आहेत साडीला आणि काठ, हे काठ असे. सो ही पण साडी खूप सुंदर दिसते. ही पण खूप एखाद्या वेळेस साडी घातली असेल मी. ही एक साडी आहे जी लग्नाच्या आधीच घेतलेली होती. ही खूप कमी किमतीमध्ये घेतलेली होती, पण ही पण साडी मी कधीच घातली नाही, कारण अशा फुगायच्या साड्या जास्त मला हेल्दी असल्यामुळे जास्त चांगल्या दिसत नाही, त्यामुळं ही साडी फुगते, त्यामुळे मी कधी पूर्ण साडी काढूनही बघितली नाही. ही अशीच एक एक दोन पॅच आहेत असे आणि हे असे सुंदर असे काठ आहेत आणि ही पण साडी कधी घातली नाही मी. नेक्स्ट ही साडी, ही पण उलटी अशी घडी केलेली आहे. ही समोरून ही साडी अशी दिसते. खूप सुंदर साडी आहे. मी तुम्हाला साडीचे फोटो पण दाखवते, म्हणजे मी ज्यावेळेस घातली साडी त्यावेळेसचे फोटो दाखवते. ज्या ज्या साडीला मी फोटो दाखवले, साडीला फोटो येत नाही, त्या साडीला समजून जा की ती साडी मी कधीच घातलेली नाही. हे असे असं work आहे. आणि ही पण साडी मला बघितल्यानंतर खूप आवडली होती आणि रेड कलरची अशी मला साडीच नव्हती, त्यामुळे मी ही साडी घेतली होती. आणि हे असे काठ आहेत आणि त्या साडीवरचं हे असं फुल स्लीव्हचं ब्लाऊज आहे. फुल स्लीव्ज आणि एकदम सिम्पल असं ब्लाऊज आहे. हे पाठीमागं असे व्ही शेपचा काहीतरी गळा आहे पाठीमागचा. आणि हे असं ही पण साडी खूप सुंदर आहे. आणि ही एक साडी जी की खूप सुंदर आहे. मी माझ्या डोहा जेवणाच्या कार्यक्रमामध्ये ही साडी वेअर केली होती. ही आहे, खूप छान आहे. आणि ही आहे माझ्या छोट्या बहिणीने मला दिलेली. हे असे गोंडे गोंडे आहेत साडीला आणि साडीच्या खालचे काठे पूर्ण मोठे असे ब्रॉड आहे आणि हे वरचे काठ आहेत आणि पूर्ण साडी ही अशी खूप सुंदर आहे. अशी बघायला एवढी छान वाटत नाही कॅमेरामध्ये, पण असं रिअलमध्ये बघायला खूप छान आहे ही साडी. ऑफकोर्स आता ज्यांच्याकडे खूप साऱ्या सा खूप जास्त साड्या आहेत त्यांना हे वाटेलच की हे किती थोड्याशाच साड्या आहेत. पण जे साड्या रेग्युलरली घालत नाहीत किंवा ज्यांना साडी एवढी आवडत नाही, फक्त ओकेजनलीच आवडते, त्यांच्याकडं लिमिटेड साड्या असतात. त्यातलीच एक मी आहे. माझ्याकडे एवढंच लिमिटेड साड्यांचं collection आहे आणि ड्रेसेसचं collection मस्त आहे माझ्या माझं. मला कधी वाटलं तर मी शेअर करेन, म्हणजे करेन नाही करेन माहीत नाही, पण साड्या तर ठेवलेल्या होत्या इथं, म्हणून मी तेवढ्याच थोड्याशा साड्यांचं collection माझं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. सो.